आता शेवटची संधी, काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते पवन खेरा यांचे आवाहन. शाहू महाराजांच्या प्रचारार्थ विक्रमनगरमध्ये भव्य सभा उत्साहात. नरेंद्र मोदी आणि अमित शहा या जोडीने संविधान धोक्यात आणले आहे. यावेळी भाजप सत्तेत आल्यास पुढच्या निवडणुका होण्याची शक्यता नाही. याचा विचार करून काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या महाविकास आणि इंडिया आघाडीला सत्तेत आणा, असे आवाहन काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते आणि माध्यम विभाग प्रमुख पवन खेरा यांनी येथे बोलताना केले. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराजांच्या प्रचारार्थ विक्रमनगर येथे प्रचंड गर्दीत झालेल्या प्रचारसभेत पवन खेरा यांनी गेल्या दहा वर्षात भाजपा सरकारने दडपशाहीच्या जोरावर सर्वसामान्य जनतेच्या जीवनात केवळ कष्ट सोडून काहीही दिले नसल्याचा आरोप केला. केवळ अदानी आणि अंबानी यांच्या फायद्यासाठी काम करणाऱ्या भाजपची सत्ता पुन्हा आल्यास देशाची लोकशाही धोक्यात येईल, अशी भीती खेरा यांनी व्यक्त केली. जनतेनेच ही निवडणूक हाती घेतली असल्याचे सांगून येत्या चार जूनला भाजपा सरकार शेवटचा श्वास घेईल, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. या सभेत बोलताना उमेदवार शाहू महाराजांनी मी बोलण्यापेक्षा कृतीवर भर देणार असून संविधान आणि लोकशाहीचे रक्षण नजरेसमोर ठेवून आपण लोकसभेला सामोरे जात आहोत, असे सांगितले. या सभेत शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, माजी महापौर आर के पवार, माजी स्थायी सभापती राजेश लाटकर, आम आदमी पक्षाचे संदीप देसाई, शिवसेना ठाकरे गटाचे युवासेना संघटक हर्षल सुर्वे, मुस्लिम बोर्डिंगचे प्रशासक कादर मलबारी, अमर समर्थ, ब वंचित बहुजन आघाडीचे बबन कावडे, दत्ताजी देसाई, राजेंद्र कांबळे, माजी नगरसेविका भारती पवार, प्राध्यापक अनिल घाटगे, मंगल खुडे आदींची भाषणे झाली.
प्रामुख्यानं या लोकसभेमध्ये केला जातो. पण असलं सत्तेत असणारं जे सरकार आहे, आता आमच्या मित्रांनी भाषणात जे सांगितलं, भूलभुलैया, थापा मारणे
सूत्रसंचालन शिवसेनेचे ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख राजेंद्र पाटील यांनी केले.
असे हे सरकार.
संयोजन माजी नगरसेवक प्रवीण केसरकर, माजी नगरसेविका शोभा कवाळे, पापा सय्यद, जितेंद्र कांबळे, दीनानाथ कदम, अनिल शिंदे, अजित रणवरे आदींनी केले. न्यूज शाही कोल्हापूरसाठी शहर प्रतिनिधी जावेद मुजावर यांच्यासह निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.